हो, आजी आली वाटतं. मी बाबाला सांगून येते.
बाबा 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 बाबा.
काय झालं पोरा एवढं पळायला?
बाबा, आई आलेली आहे.
कधी आली? कुठे आहे ती?
बाबा, आजी आले ते मी आणि मम्मीने पाहिलं खिडकीतून.
बाबा, मला तर वाटतंय आईली तापलेली.
का बरं, काय झालं?
तुम्ही काल काय बोलले होते?
काय बोललो होतो मी?
तुम्ही काल काय बोलले होते? बरी तिकडच 7-8 दिवस तिकडेच राहा.
अरे तुला कोण सांगितलं?
काय माहिती कुणी सांगितलं आजीला.
ते जाऊ द्या, तुम्ही पहिले घरात चला.
हा चल लवकर.
बस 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 इथं.
काय ग, कधी आली तू?
तुम्ही काल काय बोलले होते मला?
कुठं काय काय नाही बोललो मी तुला.
काय झालं आजी तुम्हाला?
काय झालं तुम्हाला माहिती नाही का काय झाले?
नाही माहिती आम्हाला काय झालं ते.
काय झालं रे, सकाळपासून सगळे ओरडतात?
काय माहिती यांना काय झाले, सारखे वाढत आहे का मिरीला.
मी माहेरी गेल्यावर तुम्हाला सगळ्यांना बरं वाटत ना?
हा बरं वाटतंय आपल्याला.
थांबा आता मी सगळ्यांना बघतेच.
आम्ही तर असं काही बोललो नाही.
मग कसे बोलले तुम्ही?
तुला कोणी काही सांगितलं असेल?
हा काय मी येडी काय?
तुला वाटलं का हे शनी?
काय बोलले तुम्ही?
काय नाही, काय नाही बोललो मी.
आजी जाऊ द्या, कुणीच काही बोललेलं नाहीये, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
तुम्हाला कशाला कोण काय बोलत?
अगं तू एवढी चांगली आहे, तुला कोणीच काय बोलणार नाही.
हा लय चांगली आई.
आम्हाला तर करमत नव्हतं आई तू गेल्यावर.
हा, आम्हाला कोणालाच करमत नव्हतं.
मला तर लय आठवण येत होती तुझी.
हो ना, बाबांना तर लईच आठवण येत होती तुमची.
तुमची आठवण मला माहिती आहे मला.
काय माहिती आहे तुला?
मला सांगितले बारकाल्या पोरांनी.
काय सांगितलंय तुला?
मी नसल्यावर तुम्हाला फिरायला येत होतं ना.
नाही नाही, तसं नाही बोललो मी.
नाही नाही, तसे काय नाही बोलले बाबा.
बोलू ना ते नाही बोलू, मग कशी फिरतात बघ ते बाहेर.
हो, बडा धमाका होएगा.